पहाटे शालेय विद्यार्थ्याचा अपहरणाचा प्रयत्न, विद्यार्थी धूमठोकत स्कूल बस गाठून अपहरणाच्या प्रयत्नातून बचावला आहे आणि या घटनेचा थरार सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाला आहे. कळवण शहरात दिनांक एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी घडलेल्या एका धक्कादायक घटनेमुळे पालकांमध्ये घबराटीचे वातावरण निर्माण झाले आहे. पहाटे एका शालेय विद्यार्थ्याच्या अपहरणाचा प्रयत्न करण्यात आला, मात्र विद्यार्थ्याच्या प्रसाधनामुळे आणि धाडसामुळे हा प्रयत्न फसला आहे. ही संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाली असून पोलिसात तक्रार देण्याचे काम सुरू आहे. शहरातील एका शिकणारा विद्यार्थी शिवजयंती निमित्त लवकर शाळेत पोहोचण्यासाठी पहाटेच बस स्टॉपवर पोहोचला. मात्र बस स्टॉपवर पोहोचल्यावर त्याच्या लक्षात आले, स्कूल बस पुढील स्टॉपवर निघून गेली आहे. त्यामुळे तो पुढील स्टॉपवर पायी जाण्यासाठी निघाला. याच दरम्यान एका मोटरसायकलवर दोन अनोळखी व्यक्ती त्याच्याजवळ आले आणि त्याला गाडीसोबत ओढण्याचा प्रयत्न केला, परंतु हुशार विद्यार्थ्याने प्रसाधन राखत झटक्यात सुटका करून घेतली आणि धावत पुढील स्टॉप गाठला, जिथे स्कूल बस थांबलेली होती. विद्यार्थ्यांनी घडलेला प्रकार स्कूल बस चालकाला सांगितला. यावर चालकाने तातडीने त्या संशयित व्यक्तींना जाब विचारला, मात्र त्यांनी हा मुलगा आमचा मोबाईल घेऊन पळत होता असा बनाव केला. त्यामुळे या संशयिताची भूमिका अधिक संशयास्पद वाटत आहे. शिवजयंतीच्या धावपळीमुळे विद्यार्थ्यांना दिवसभर हा प्रसंग कुणालाही सांगता आला नाही. मात्र संध्याकाळी त्यांनी आपल्या वडिलांना संपूर्ण प्रकार सांगितला. त्यानंतर पालकांनी परिसरातील सीसीटीव्ही फुटेजची तपासणी केली असता हा प्रकार प्रत्यक्षात दिसून आला. विद्यार्थ्यांच्या वडिलांनी तातडीने कळवण पोलीस ठाण्यात धाव घेतली, परंतु शिवजयंतीच्या बंदोबस्तामुळे पोलिसांनी तक्रार वीस फेब्रुवारी रोजी सकाळी दाखल करण्यास सांगितली. या घटनेनंतर संपूर्ण शहरात भीतीचे वातावरण निर्माण झाले असून पालक आपल्या मुलांच्या सुरक्षेबाबत अधिक जागरूक झाले आहे. विद्यार्थ्यांच्या वडिलांनी महाराष्ट्र लोकशास्त्र न्यूजशी बोलताना दिलेल्या माहितीनुसार संशयित आरोपीचा खरा हेतू काय होता याचा पोलिसांनी तातडीने शोध घ्यावा, अशी कठोर कारवाई करावी अशी मागणी त्यांनी केली आहे. ही घटना लक्षात घेता शहरातील पालकांनी आपल्या मुलांना अधिक सतर्क राहण्याच्या सूचना द्याव्यात, तसेच पोलीस प्रशासनाने अशा घटनांवर त्वरित कारवाई करून शहरातील सुरक्षा व्यवस्था अधिक मजबूत करावी अशी मागणी नागरिकांकडून केली जात आहे. Lokshastra Newsसाठी विशेष प्रतिनिधी, कळवण.